नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Unique Commerce Academy च्या ऑनलाईन लेक्चरमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपला जो काही 12thचा व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे, विषय अर्थशास्त्र मीन्स Economics, या विषयाचे मित्रांनो आता आपण जे काही बोर्ड परीक्षा 2026चे महत्त्वाचे प्रश्न आहे त्या प्रश्नांना सुरुवात करत आहोत. पण त्याआधी मित्रांनो तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. तुमची जर्नी 11वीपासून तर MCOMपर्यंत अशीच सुरू राहणार आहे. आणि मित्रांनो, आपण मागील काही व्हिडिओमध्ये आपला जो विषय आहे अर्थशास्त्र या विषयाची प्रश्नपत्रिका असेल, त्याचबरोबर पेपर पॅटर्न आपण समजून घेतला होता. ते व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर त्या सर्व व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती I button click करून ते सर्व व्हिडिओ बघू शकतात. आणि <clears throat> आज आपण आपला जो विषय आहे, विषय अर्थशास्त्र मीन्स Economics, ह्या विषयाचे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहे की जे 101% शुअरली तुमच्या बोर्डाच्या पेपरमध्ये येतील, ते प्रश्न मित्रांनो आता आपण समजून घेऊया. तर मित्रांनो, पहिले सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला पेपर कधी आहे हे समजणं पण आपल्याला महत्त्वाचं आहे. तर आपला पेपर आहे 24 फेब्रुवारी 2026ला. मुलांना एक तर आनंदाची गोष्ट अशी आहे की ह्यावेळेस Economics चा पेपर थोडा लवकर आहे आणि जे काही कॉमर्स फॅकल्टीची मुलं आहेत यांना ह्या पेपरमध्ये ह्यावेळेस जास्त दिवस सुट्टी आहेत. गतवर्षी म्हणजे मागच्या वर्षीपर्यंत एक दिवस मॅक्झिमम सुट्टी असेल, जास्तीत जास्त एक दिवस सुट्टी किंवा सुट्टी पण नसायची. तर आता तुम्हाला 4 ते 5 दिवस सुट्टी आहे आणि तुमच्या पेपरचा टाईम हा सकाळचा आहे. मागील वर्षीपर्यंत Economics चा पेपर हा दुपारी व्हायचा, पण यंदाच्या वर्षीपासून Economics चा पेपर हा सकाळी होणार आहे असं बोर्डानं त्यांच्या अधिकृत टाइम टेबलमध्ये जाहीर केलेलं आहे. तर मुलांनो, आता IMP प्रश्न समजून घेण्यासाठी तुमच्या मनामध्ये एक प्रश्न असेल की खरंच हे IMP येतात का, नाही आले तर मग काय? तर मुलांनो, आपण मागील काही आपल्या ज्या HSC board exam होऊन गेलेल्या आहेत याचे सुद्धा आपण असेच IMP प्रश्न मुलांना दिले होते. तुम्हाला जर शंका वाटत असेल तर तुम्ही मागील वर्षीची प्रश्नपत्रिका तसेच मी दिलेले प्रश्न हे मॅच करून बघू शकता, म्हणजे तुमचा विश्वास पटेल की Unique Commerce Academy द्वारे दिले जालेले प्रश्न हे बोर्डाच्या पेपरमध्ये येतात की नाही, ही शंका तुमची क्लिअर होईल. तर आता आपण समजून घेऊया. तर बघा, HSC Board Examination 2026 2026 विषय अर्थशास्त्र, ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो Economics, त्यापुढे म्हणले IMP म्हणजे इम्पॉर्टंट क्वेश्चन. आता आपल्या सिलेबसमध्ये प्रश्न पहिला प्रत्येक विषयामध्ये हा ऑब्जेक्टिव्ह असतो. ऑब्जेक्टिव्ह म्हणजे वस्तुनिष्ठ प्रश्न असतात, जोड्या जुळवा, रिकाम्या जागा भरा, चुकी बरोबर ते लिहा, ह्या प्रकारचे प्रश्न असतात, एका वाक्यात उत्तर लिहा. आणि प्रश्न दुसऱ्यापासून खरा आपला पेपर सुरुवात होत असतो हा Economics चा. तर Economics चा प्रश्न दुसऱ्यामध्ये अ आहे. आता प्रश्न दुसऱ्यामध्ये अ ब असे दोन भाग आहे Economics सब्जेक्टमध्ये. प्रश्न दुसरा अ आहे, खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. तुम्हाला खाली उदाहरणं दिलेली आहे, यातून तुम्हाला एक संकल्पना ओळखायची आहे, त्या उदाहरणामध्ये नेमकं काय कोणती संकल्पना आहे ती संकल्पना ओळखायची आणि त्या संकल्पनेचं स्पष्टीकरण लिहायचं.
एक साधारण 4 ते 5 ओळी. आता आपण नुसते प्रश्न समजून घेणार नाही, ते हे बोर्डाच्या पेपरमध्ये कसं लिहायचं तेही मी सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे मुलांनो, ह्या प्रश्नामध्ये आपल्याला खूप कन्फ्युजन आहे, आपल्याला प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचं हे क्लिअर होत नाही आणि त्यामुळे आपले मार्क्स हे कट होत असतात. तर आपण आता पहिले प्रश्न एकदा क्लिअर करू आणि मग प्रश्न आला तर मी तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये या प्रश्नाचं उत्तर बोर्डाच्या पेपरमध्ये कसं लिहायचं तेही सांगणार आहे. तर बघा, पहिला आहे, गौरीने एका विशिष्ट उद्योगातील वैयक्तिक उत्पन्नाची माहिती गोळा केली. गौरीने एका विशिष्ट उद्योगातील वैयक्तिक उत्पन्नाची माहिती गोळा केली. आता मुलांना होऊ काय शकतं तेही सांगतो. प्रश्न हाच असेल, तिथं नाव काय घेतलं मी, गौरी घेतलं. तुमच्या पेपरमध्ये प्रश्नपत्रिकेमध्ये दुसरं नाव येऊ शकतं, एखाद्या मुलाचं पण नाव येऊ शकतं, परत दुसऱ्या एखाद्या मुलीचं नाव येऊ शकतं. समजा गौरी आहे, मनीषा पण येऊ शकतं, कोणतंही असं वेगळं नाव येऊ शकतं मुलाचं किंवा मुलीचं. प्रश्न तोच असेल, फक्त बदल कशात होऊ शकतो, या नावामध्ये होऊ शकतो. नाव आपल्याला मॅटर करत नाही, आपला प्रश्न मॅटर करतो. त्याच्यामुळे नाव कोणाचंही असू द्या, प्रश्न आपल्याला इम्पॉर्टंट हे समजायचं आणि समजून घ्यायचं. 2 नंबर बघा, ललिताने वही पेनचा वापर करून निबंध लेखनाची गरज पूर्ण केली. कुणी वही पेनचा वापर केला? ललिताने. आता इथं मी ललिता नाव घेतलंय, तुम्हाला इथं दुसरं कोणतं पण नाव येईल. आपल्याला व्यक्तीचं नाव इम्पॉर्टंट नाही, आपला प्रश्न इम्पॉर्टंट आहे, हे पण डोक्यात फिट करून ठेवा. ललिताने वही पेनचा वापर करून निबंध लेखनाची गरज पूर्ण केली. त्यानंतर मनीषाला राज्य सरकारकडून दरमहा रुपये 5000 निवृत्ती वेतन मिळते. आता इथे मनीषा आहे बघा, इथे पण नावात बदल होऊ शकतो, आपल्याला नाव इम्पॉर्टंट आहे, आपल्याला प्रश्न इम्पॉर्टंट आहे. काय सांगितलंय, मनीषाला राज्य सरकारकडून दरमहा म्हणजे दर महिन्याला रुपये 5000 निवृत्ती वेतन मिळते. त्याला आपण आपल्या भाषेमध्ये पेन्शन म्हणतो, निवृत्ती वेतन मिळते. त्यानंतर 4 नंबर आहे, महेशने 500 किलोग्रॅम गहू उत्पादनापैकी, महेशने 500 किलोग्रॅम गहू उत्पादनापैकी 100 किलोग्रॅम उत्पादन त्याच्या कुटुंबासाठी बाजूला ठेवले. म्हणजे जे महेशने 500 किलोग्रॅम उत्पन्न घेतले त्यापैकी 100 किलोग्रॅम काय केले, स्वतःसाठी फॅमिलीसाठी बाजूला ठेवले. आता इथे महेश आलं, नाव फक्त बदल होऊ शकतो, प्रश्नात बदल होणार नाही. त्यानंतर 5 नंबर आहे, सर्वेशने रुपये 50,000 रुपयाची एक रक्कम एका वर्षाकरता बँकेत जमा केली. सर्वेशने 50,000 रुपयाची एक रकमी म्हणजे एकाच वेळेला रक्कम एका वर्षाकरिता बँकेत जमा केली. त्याला आपण काय म्हणतो, मुदत ठेव, फिक्स, एक वर्षाकरिता म्हणजे मुदत ठेव. त्याची संकल्पना पण मी तुम्हाला सांगितलेली आहे, मुदत ठेव. त्यानंतर 6 नंबर आहे, भारताने इराणकडून पेट्रोलियम पदार्थ खरेदी केले. म्हणजे भारताने काय केलं, आपल्या देशाने दुसऱ्या देशामधून काय केलं, पेट्रोलियम खरेदी केलं. कोणाकडून खरेदी केलं, इराणकडून. त्यानंतर 7 नंबर आहे, सीमाने, आता इथे सीमा नाव आहे, नावात बदल होऊ शकतो. सीमाने देशातील सन 2023-24 या आर्थिक वर्षातील सर्व अंतिम वस्तू व सेवांच्या मूल्यासंबंधी माहिती गोळा केली. पुन्हा एकदा सांगतोय, सीमाने देशातील सन 2023-24 या आर्थिक वर्षातील सर्व अंतिम वस्तू व सेवांच्या मूल्यासंबंधी माहिती गोळा केली.
त्यानंतर 8 नंबर आहे, विशालने त्याच्या बहिणीसाठी दागिने खरेदी केले. आता नावात बदल होऊ शकतो मुलांना, प्रश्न बदलत नाही. 8 नंबर काय आहे? विशालने त्याच्या बहिणीसाठी दागिने खरेदी केले. त्यानंतर 9 नंबर आहे, सचिनने हिवाळ्यात त्याच्या वडिलांसाठी स्वेटर खरेदी केले. नावात बदल होणार आहे, नाव आपल्याला महत्त्वाचं नाही, आपला प्रश्न महत्त्वाचा आहे. 9 नंबर काय आहे? सचिनने हिवाळ्यात त्याच्या वडिलांसाठी स्वेटर खरेदी केले. आणि 10 नंबर आहे, शीतलने आपल्या कारखान्यातील कामगारांना वेतन आणि बँक कर्जावरील व्याज दिले. 10 नंबर काय आहे? शीतलने आपल्या कारखान्यातील कामगारांना वेतन आणि बँक कर्जावरील व्याज दिले. मुलांनो असे 10 प्रश्न होते, त्यापैकी तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये 5 असणार आहे. तुम्हाला लिहायचे किती आहे? 3 आणि गुण किती आहे? 6. म्हणजे एक प्रश्न तुम्हाला 2 मार्काला आहे. यातलं एक संकल्पना 2 मार्काला आहे, तुम्हाला 3 लिहायचे आहे, तुमच्या प्रश्नपत्रिकेत 5 असणार आहे. तुम्हाला आपण किती दिले आहे? 10. त्याच्यामुळे ह्या 10 मध्ये 5 फिक्स असणार आहे, गॅरंटेड आहे शुअरली. तुम्ही मागच्या वर्षीची प्रश्नपत्रिका चेक करून बघा, तुमचा विश्वास पटेल. मुलांना आता आपण प्रश्न समजून घेतले. आता यापुढे आपला पुढचा जो पार्ट आहे की ह्या प्रश्नाचं उत्तर बोर्डाच्या पेपरमध्ये कसं लिहायचं आहे ते आपण यापुढे कंटिन्यू समजून घेणार आहोत. पण मुलांनो तुम्ही एकदा हे तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्यायचं आहे. आता मुलांनो आपला जो काही प्रश्न दुसरा ज्याचे आपण IMP question समजून घेतले, आता हा बोर्डाच्या पेपरमध्ये कशा पद्धतीने लिहायचा आहे ते आता आपण समजून घेऊया. तर मुलांनो तुम्हाला एक डेमो प्रश्न ठेवला आहे बघा. गौरीने एका विशिष्ट उद्योगातील वैयक्तिक उत्पन्नाची माहिती गोळा केली, असा प्रश्न तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आला असं तुम्ही समजा, आणि त्याचं उत्तर आता कसं लिहायचं आहे ते एकदा आपण समजून घेऊ. मुलांनो हे असं तुमचं बोर्डाचं उत्तरपत्रिकेचं पेज, ज्याला आपण बोर्डचा आन्सर शीट पेज म्हणतो. पहिले पेज कसं असतं ते पहिले समजून घ्या, मग ऑटोमॅटिक उत्तर द्यायचं कसं तुम्हाला समजेल. आपल्या एका बाजूला तुम्हाला माहिती आहे हा समास असतो आणि इथे वरती एक समास असतो, इथे असे बॉक्स असतात. तर या बॉक्समध्ये आपले जे काही पेपर चेक करणारे एक्झामिनर मॉडरेटर असतील ते त्याच्यामध्ये ते मार्क्स फिलअप करत असतात. आणि इथे एक बॉक्स असतो असा मोठा बॉक्स, इथे दिलेलं असतं क्यू नंबर, म्हणजे क्वेश्चन नंबर म्हणतो आपण त्याला. इथे दिलं असतं प्र क्र, प्र क्र प्र मीन्स प्रश्न, क्र मीन्स क्रमांक, प्रश्न क्रमांक. आता कितवा प्रश्न क्रमांक आहे? 2 अ आहे ना, तर 2 अ. तुम्हाला असं बॉक्समध्ये 2 अ लिहिलं. समजा आता तुम्ही प्रश्न लिहित नाही पण मी तुम्हाला लिहून दाखवतो. समजा तुमचा असा पहिला प्रश्न आहे, ठीक आहे, मी लाईन करतो म्हणजे तुम्ही ओळखून घ्या की हा प्रश्न लिहिला आहे, हा आपला प्रश्न आहे असं समजा तुम्ही. त्याच्यानंतर आपली एक सवय असते, एक तर आपण इथं खाली उत्तर असं हे करतो, नाव लिहितो, किंवा काही मुलं असं बाण करतात ॲरो. तर 2 मार्काला प्रश्न आहे, उत्तर कसं पाहिजे ते पहिले समजून घ्या. प्रश्न काय आहे? खालील उदाहरणाच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. प्रश्न काय सांगितला आहे? गौरीने एका विशिष्ट उद्योगातील वैयक्तिक उत्पन्नाची माहिती गोळा केली. म्हणजे त्यांनी काय केलं, वैयक्तिक उत्पन्नाची माहिती गोळा केली. मग तुम्हाला इथे काय मिळेल, इथे ते संकल्पना असं हेडिंग द्यायचं. इथे संकल्पना लिहिली, समजा वैयक्तिक घटकांचा अभ्यास. काय संकल्पना लिहिली मी? वैयक्तिक घटकांचा अभ्यास ही संकल्पना लिहिली. त्याच्यानंतर पुढे येतं इकडे हेडिंग द्यायचं संकल्पनेचे स्पष्टीकरण, संकल्पनेचे स्पष्टीकरण याच्या खाली अंडरलाईन करायची आणि इथून मोजून 1 2 3 4 4 लाईन संकल्पनेचं स्पष्टीकरण. कोणत्या संकल्पनेचं? तुम्ही जी वर जी संकल्पना, ही जी संकल्पना आपण लिहिली, काय लिहिली? वैयक्तिक घटकाचा अभ्यास. या संकल्पनेचं 1 2 3 4 वेळी तुम्हाला काय लिहायचं आहे? स्पष्टीकरण लिहायचं आहे. तुम्ही जी संकल्पना ओळखलेली आहे त्या ओळखलेल्या संकल्पनेचं स्पष्टीकरण तुम्हाला तिथे द्यायचं. तुम्ही संकल्पना कोणती ओळखली? वैयक्तिक घटकाचा अभ्यास. मग वैयक्तिक घटकाचा अभ्यास विषयी 4 ओळी लिहा. असं तुम्ही उत्तर लिहिलं तर तुम्हाला या स्पष्टीकरण, याला 1 मार्क असतो, याला 1 मार्क असतो. किती मिळाले? 1 आणि 1 2. हा, पण मग मुलांना तुम्ही ही कन्सेप्ट चुकलात आणि चुकीचं कन्सेप्टचं पण इथं स्पष्टीकरण लिहिलं तर मार्क पडणार 0. समजा आता वैयक्तिक घटकाचा अभ्यास आपण समजू की बरोबर उत्तर आहे. समजा मी इथे असं लिहिलं असतं संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास असं लिहिलं समजा एक्झाम्पल, आणि स्पष्टीकरण पण संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यासाचं लिहिलं तर मॅच होतंय का आपल्या प्रश्नाला? ते नाही, तर मार्क किती मिळणार? 0. तुम्हाला संकल्पना मेन तुमचा महत्त्वाचा भाग आहे. संकल्पना जर बरोबर असेल तर स्पष्टीकरण बरोबर असणार आहे, अदरवाईज मार्क्स 0. त्याच्यामुळे असं जर मी लिहिलं तुम्हाला 2, असे तुम्हाला 6 पैकी 6 मार्क्स मिळतील. लिहिताना किती उत्तर एक्सपेक्टेड आहे? 4 ते 5 लिहिणार. तुमचं अक्षर त्याला मॅटर करेल, तुमचा अक्षराची साईज मॅक्झिमम 5 ते 6 ओळी, 6 ओळीच्या पुढे जाऊ देऊ नका, एवढी मोठी कन्सेप्ट नसते. 6 ओळीपर्यंत तुम्ही लिहिलं तरी तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतील. एक लाईन तुमची स्पष्टीकरणाची होईल, एक लाईन तुमची उदाहरणाची होईल आणि 6 लाईन तुमच्या स्पष्टीकरणाची होईल, म्हणजे 7 लाईन तुमच्या, आणि एखादी लाईन तुम्ही मध्ये ब्लँक ठेवली तर 8 लाईन तुमच्या मॅक्झिमम त्याच्यामध्ये गेल्या पाहिजे. तर अशा पद्धतीने मित्रांनो जो प्रश्न दुसरा होता अ, तो आपण समजून घेतला. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओबद्दल काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. Thank you.